प्रभागातील मुलभूत समस्या सोडवताना प्रभाग आदर्श करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार, भाजप उमेदवार विक्रम साबळे यांचे प्रतिपादन. खोपोली नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 11 मध्ये प्रचार करताना मतदारांकडून मिळणारा प्रतिसाद मोठा असून तरुणाई आपल्या सोबत असल्याने आपला विजय निश्चित असल्याचा दावा भाजपचे उमेदवार विक्रम साबळे यांनी केला आहे. प्रभागातील मुलभूत समस्या सोडवताना प्रभाग आदर्श करण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू, असे विक्रम साबळे यांनी म्हटले आहे. खोपोलीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय LM Sable यांचे नातू विक्रम साबळे खोपोली नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 11 मधून नगरसेवक पदाची निवडणूक लढवत आहेत. गुरुवारी विक्रम साबळे यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी बोलताना प्रचार करताना मतदारांकडून मिळणारा प्रतिसाद मोठा असून तरुणाई आपल्या सोबत असल्याने आपला विजय निश्चित असल्याचा दावा विक्रम साबळे यांनी केला आहे. प्रभागातील मुलभूत समस्या सोडवताना प्रभाग आदर्श करण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू, असे विक्रम साबळे यांनी म्हटले आहे.
नमस्कार. आज आम्ही शांतीनगरमध्ये आज आमचा प्रभाग 11मध्ये आज प्रचार सुरू करत आहोत आणि बरेच चांगला प्रतिसाद भेटत आहे. आणि माझ्यासोबत आमचे उमेदवार अ मध्ये 11 अ मध्ये सानिया मोहसिन शेख पण आहेत. आणि आम्ही आता डोर टू डोर उद्या पण सुरू करत आहोत आणि आज पूर्ण वॉर्ड आम्ही फिरलं आहे आणि तुम्ही पाहत आहात की चांगले प्रतिसाद, बरेच लोक आमच्यासोबत आहे. आम्ही मंदिरापासून सुरुवात केली आहे आणि अजून पुढच्या दिवसात आम्ही चांगल्या सगळ्यांच्या घरी जायचा प्रयत्न करतोय आणि जाणार आहोत. पॉझिटिव्ह आता रिस्पॉन्स तुम्ही बघा, आता आम्ही तर चाललो आहे, रिस्पॉन्स तर चांगलाच आहे, पॉझिटिव्ह सगळे आमच्यासोबत आहे आणि आम्ही तर सगळ्यांना घेऊन चालणार आहोत.
यावेळी विक्रम साबळे यांच्या सहयोगी उमेदवार सानिया शेख, मोहसिन शेख यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.